मला घरनं खूप पेशंटच्या घरनं खूप फोन येतात आणि ते म्हणतात की व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलं म्हणजे हा शेवटच्या स्टेपला गेला किंवा तो खूप खालवर किंवा खूप बिघडलेला आहे म्हणून गेला. तर असं समजू नका. त्यांना मद्यपाश एक आजार किंवा व्यसन हे एक आजार लागलेला आहे आणि त्या आजाराची ट्रीटमेंटसाठी आपण त्याला व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलेलं आहे. एक लक्षात ठेवा, ठेवलेलं आहे हा मी का शब्द वापरतो, कारण की तो कचरा नाही आहे टाकलेला आहे म्हणायला. तो एक माणूस आहे, तो एका व्यसनाच्या आहारी गेलेला आहे आणि त्याला आपण मदत म्हणून, त्याला एक ट्रीटमेंट म्हणून व्यसनमुक्ती केंद्रात ठेवलेलं आहे. तर मी सगळ्यांना हा मेसेज देण्यासाठी मी आज फेसबुकला ही पोस्ट टाकणार आहे की कुठल्याही व्यसनी लोकांना बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवा, वाईट ठेवू नका. आज मी पण व्यसनी होतो, आज मी याच्यातनं बाहेर पडलो, तसं बाकीचे पण बाहेर पडतील याचं मला नक्की गॅरंटी आहे. कारण की व्यसन जसं लागतं तसं व्यसन थांबतं पण, याचा प्रत्यय तुम्हाला मी समोर दिसतो आहे. तर लक्षात ठेवा आणि मी इथं माझं भाषण थांबवतो.